खूप सोपी रेसिपी आहे. बघू शकता नुसत्या अंगच्या पाण्यामध्येच किती छान आपलं चिकन शिजलेलं आहे, एकदम मस्त आणि लुसलुशीत. नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवूया ठेचा चिकन. तर त्यासाठी लागणारे हे साहित्य आहे. साहित्य अगोदर बघून घ्या. हे एक किलो चिकन आहे, मी स्वच्छ हे धुवून घेतलेले आहे. हे कोथिंबीर आहे, ह्या मिरच्या आहेत, हे दोन टमाटे आणि एकच कांदा घालायचा, जास्त कांदा घालायचा नाही. आणि हे ओलं नारळ आहे, मी त्याच्या पाठीमागचं काढून घेतलेलं आहे. हे ग्रेव्हीसाठी आपण हे नारळ वापरायचं. हळद आणि अद्रक लसूण पेस्ट, हे दोन लसूण लसणाचे दोन गड्डे आहेत हे, आणि एक चमचा चिकन मसाला आहे हा. तर आता आपण हे ग्रेव्ही बनवून घेऊया. आता मी गॅस चालू करून घेतला, ही कढई ठेवते, थोडंसं तेल टाकून घ्यायचं असं. हे खोबरं आहे, ओलं खोबरं, एक नारळ, थोडासा नारळ परतून झाला की मग टोमॅटो टाकायचे. तर आपलं तर खोबरं तळत आहे तोपर्यंत आपण चिकनला हे लावून घेऊया, हळद आणि अद्रक लसूण पेस्ट. त्याच्यात मी दीड चमचा नमक टाकलेला आहे, एक चमचा हळद. तर हे असंच ठेवायचं आपण दहा पंधरा मिनिट. हे खोबरं बघा आता असं काढून घ्यायचं आपण, खोबरं म्हणजे ओलं नारळ, आणि लगेच आपण मिरची टाकून घ्यायची. हे असं लालसर थोडंसं काढून घ्यायचं, त्यामध्येच मिरची टाकून घ्यायची अशी. आता आपण टमाटर टाकून घेऊ. मी असं टमाट्याचं बी काढून घेतलेलं आहे धुवून स्वच्छ. आणि मिरची जास्त भाजू द्यायची नाही, पन्नास टक्केच भाजू द्यायची, म्हणजे पुन्हा ग्रेव्हीमध्ये आपल्या थोडीशी अंगच्या पाण्यातच चिकन शिजते ना, मग त्यामध्ये पण आपली मिरची फ्राय होते. ह्यामध्येच कोथिंबीर बी टाकून घ्यायची अशी. हे वाटण सगळं थंड झालं की वाटून घ्यायचं आपण. हे असं सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि थंड करायचं आणि वाटून घ्यायचं. आणि कांदा आपण ह्या ग्रेव्हीमध्ये टाकायचा नाही, फोडणीला टाकायचा. कांद्याची ग्रेव्ही नाही यामध्ये, फक्त टमाटर आणि ओल्या नारळाची ग्रेव्ही. तर आता मी हे काढून घेते. हे थंड होऊ द्यायचं, एक पाच मिनिटं असंच राहू द्यायचं आणि नंतर वाटून घ्यायचं. तर आता आपलं हे वाटण थंड झालेलं आहे, हे साहित्य भाजलेलं. आता हे मिक्सरमध्ये टाकून आपण वाटून घेऊया. तर आता आपण एक कांदा घेतला होता, ती कट करून घ्यायचा आणि फोडणीला टाकायचा, ग्रेव्हीमध्ये कांदा टाकायचा नाही. हे तीन पवऱ्या तेल टाकते मी आणि वजनी सव्वाशे ग्राम तेल आहे हे, तुम्हाला लागेल तसं टाका, एवढं बास होते तरी. हे आपण अद्रक लसूण आणि हळद लावून ठेवलं होतं, पंधरा ते वीस मिनिट झालेले आहे. आता आपण ही कांदा टाकून घ्यायचा.
कांदा फोडणीलाच टाकायचा, ग्रेव्हीमध्ये टाकायचा नाही आणि जास्त कांदा पण वापरायचा नाही हिरव्या मिरची म्हणजे ठेच्याच्या चिकनला. व्यवस्थित लालसर झालं की मग ही आपली ग्रेव्ही टाकून घ्यायची हिरव्या मिरचीची, खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर. तर आता आपला कांदा लालसर होत आलेला आहे, थोडा अजून थोडा लाल होऊ द्यायचा. तर आता बघा तुम्ही कसा छान कांदा झालेला आहे आपला गोल्डन. तर यामध्येच आपण ही ग्रेव्ही टाकून घेऊ. जोपर्यंत आपला मसाला तेल सोडत नाही तोपर्यंत फ्राय करायचं. तर आपला हा आता मसाला थोडं थोडं तेल सोडत आहे, जास्त पण तेल सुटतीपर्यंत काही करायचं नाही, कारण आपल्याला फक्त मसाल्यातच चिकन शिजवायचं, ह्यामध्ये पाणी टाकायचं नाही. हे आता असं व्यवस्थित हलवून घ्यायचं, पण ऑटोमॅटिक मसाला तेल सोडते. हे असं व्यवस्थित परतून घ्यायचं. तर आता आपण थोडासा गॅस स्लो करून ह्याच्यावर थोडंसं असं पाणी ठेवायचं, पर ते पाणी वतायचं नाही, नुसतं ठेवायचं, कारण पाणी वर ठेवल्यानंतर खाली असं घामेजून थेंब तयार होतात आपोआप. हे असं स्लो गॅस करून अर्धा तास शिजू द्यायचं आणि नंतर बघायचं कितपत शिजले. तर हे असं पाणी ठेवायचं, म्हणजे पाण्याला घाम सुटून खाली पाण्याची थेंब ऑटोमॅटिक पडते, पाणी वतायचं नाही. बघा ह्याच्यात ऑटोमॅटिक ग्रेव्ही कशी बनलेली आहे, अशी ग्रेव्ही बनते. नुसतं ग्रेव्हीमध्ये शिजू द्यायचं, कमी जास्त गॅस करत करत, अजिबात पाणी टाकायचं नाही. आमच्या पाण्यामध्ये चिकन शिजलं जाते. चिकन खरडा खूप छान आहे रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करा. असंच हे वरी ठेवायचं, थोडासा गॅस स्लो करायचा आणि होऊ द्यायचं. तर हे आपण झाकण काढून बघूया. बघा अंगच्या अंगचंच पाणी बनलेलं आहे, आपण एक थेंब सुद्धा पाणी टाकलेलं नव्हतं. असं अधूनमधून फक्त हलवायचं थोडंसं. बघा अंगच्या पाण्यातच शिजत आहे. थोडंसं असं हलवून घ्यायचं. आता काय करायचं आपण, आता हे आपलं चिकन शिजलेलं आहे, थोडंसं काढून बघायचं शिजले का ते बघण्यासाठी. आणि नंतर हे झाकण वरचं ठेवायचं नाही, असं स्लो गॅसवर ठेवायचं, म्हणजे हे जे पाणी झालेलं आहे ते आटते. तर बघा आता आपलं हे बनलेलं आहे. आता मी प्लेट करते. तर आता बघा आपलं हे चिकन बनवून झालेलं आहे, ठेचा चिकन. तर आपण आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर आता असं वरण आपण मस्त अशी कोथिंबीर टाकून घेऊया. बघा मस्त बनली आहे ना रेसिपी, तर नक्की करून बघा. खरडा चिकन खूप सोपी पद्धत आहे. मी दाखवलेलं साहित्य अगोदर व्यवस्थित बघून घ्या आणि बनवा. खूप सोपी रेसिपी आहे. बघू शकता नुसत्या अंगच्या पाण्यामध्येच किती छान आपलं चिकन शिजलेलं आहे, एकदम मस्त आणि लुसलुशीत. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. खूप छान रेसिपी आहे, नक्की बनवून बघा.